फक्त दोन बिया बघा मी भोपळ्याच्या लावलेल्या आणि एवढा भारी हा वेल अगदी एक महिन्यात लिंबाच्या झाडावरती अगदी झपाझप चढलाय बघा. आणि इकडे तिकडे पण तो बऱ्यापैकी पसरतच चाललेला. आता आहे तोवर म्हटलं ही भाजी खाऊन घ्यावी, सहसा ही भाजी मिळत नाही आणि औषधी पण आहे असं पण म्हणतात. तर भो कोवळी कोवळी पानं मी बऱ्यापैकी बघा त्याच्यातली शोधून घेतलेत. जून पानं काही घ्यायची नाहीत, अशी कोवळीच पानं त्याची घ्यायची. तर बरेच जण काय करतात, मुगाची डाळ घालून ही भाजी करतात, तर बरेच जण फक्त बघा दाण्याचा कूट याच्यात घालतात. तर आमच्या भागात की नाही शेपूच्या भाजीतसुद्धा भोपळ्याची पानं घालतात, ती पण भाजी चवीला खरंच खूप भारी लागते. अशी पण एकदा नक्की करून बघा. तर भोपळ्याची पानं मी अगदी बघा इथं स्वच्छ धुवून घेतलेत. आता पानाच्या मागची जी बाजू आहे की नाही त्याची कुसळ हाताला लागते. तर देठापासून काय करायचं, पहिली त्याची बघा शीर अशी काढून घ्यायची, नाहीतर खाताना की नाही ती कचकच लागते दाताखाली. तर सगळ्या पानांच्या शिरा बघा मी अशा पहिला काढून घेतलेत. आता भाजी पहिली बारीक अशी बघा चिरून घ्यायची. तर जेवढी जमेल की नाही तेवढी भाजी बघा बारीक चिरायची. तर मुगाची डाळ आणि तांदळाची कणी मी इथं भिजत घातलेली. तर भाजी धुवून धुवपर्यंत ती चिरेपर्यंत डाळ आणि कणी पण चांगली भिजते. आता फोडणीची तयारी करू. तर पॅनमध्ये इथं बघा मी तेल घातलं. तेल चांगलं तापलं की फोडणीत मग जिरं घालायचं आहे, मग ठेचलेला त्याच्यात लसूण घालायचं आहे. लसूण ठेचूनच घ्यायचा, तो बारीक असा करायचा नाही. मग बारीक चिरलेली त्याच्यात मिरची घालायची. लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत बघा चांगलं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता मुगाची डाळ आणि तांदळाची कणी घालायची आहे. तांदळाची कणी जर तुमच्याकडं नसेल की नाही तर घरातला कुठला पण तांदूळ मिक्सरला असा जाडा भरडा बघा वाटून घ्यायचा, मग तर घेतला तरी तो चालतोय. आता इथं बघा डाळ आणि कणी पण चांगली परतून घेतली. मग चिरलेली सगळी भाजी त्याच्यात घालायची आहे. छान सगळं हे मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसंच त्याच्यात पाणी घालायचं, सगळं पुन्हा एकदा मिक्स करायचं. आता जाडा जाडा भरडा असं बघा दाण्याचं कूट इथं मी घातले. दाताखाली असा कूट आला की नाही की तो मस्त लागतो, त्यामुळे मी असा मोठा मोठाच कूट नेहमी घालते. आता दिसताना ही भाजीची क्वांटिटी जरी जास्त वाटत असली की नाही तरी शिजवून ती फक्त बघा थोडीशीच होते. मग झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजायला पण काही वेळ लागत नाही. आपण मुगाची डाळ आणि तांदळाची कणी त्याच्यात भिजवून घातले, त्यामुळे भाजी पण पटकन शिजते. आता पालेभाजी असेल की नाही तर त्याच्यासोबत मला तर बघा भाकरीच आवडते. तर इथं मी बघा भाकरी पण लगेच करून घेतले. तर ज्वारीचं पीठ घेतलं इथं मी तीन भाकरीचं, त्याच्यात गरम पाण्याचं मी उथवणी घातले आणि पीठ बघा मळून घेतले. तर पीठ चांगलं मळलं की नाही की भाकरी पण अगदी मस्त होते. तर इथं मी कस लावून पीठ मळून घेतले, मस्त गोल गरगरीत बघा भाकरी पण थापून घेतले. तर तव्यात टाकून घ्यायची भाकरी आणि वरून मग वरच्या बाजूला की नाही पाणी लावायचं आणि मग पलटी मारायची. आता उलटण्याच्या साहाय्याने भाकरी पहिल्यांदा चांगली बघा भाजून घ्यायची. तर कसली मस्त फुगली भाकरी बघू शकता तुम्ही. तोवर भाजी पण आपली चांगली शिजले. तर गरम गरम भाकरी आणि भोपळ्याच्या पानांची ही भाजी सोबतीला कांदा तेवढा घ्यायला अजिबात विसरायचं नाही. चवीला खरंच खूप भारी लागते. तर दिसायला पण किती सुंदर दिसते बघा ही भाजी. तर एकदा अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.